जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बिरसा मुंडा सभागृहात नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली नंदुरबार जिल्ह्याच्या दिशा समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या समवेत माजी मंत्री आमदार ॲडव्होकेट के सी पाडवी, आमदार शिरीषकुमार नाईक, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठ, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार हे उपस्थित होते. परंतु आज झालेल्या दिशा समितीच्या बैठकीत अपूर्ण माहिती दिल्याने दिशा समितीची बैठक खासदार गोवाल पाडवी यांनी स्थगित केली. केंद्र सरकारच्या निधीतून होणाऱ्या कामांची माहिती का दिली जात नाही? पूर्ण माहिती नसल्याशिवाय बैठक कशी घेणार? खासदारांनी संतप्त सवाल उपस्थित केला. योग्य माहिती तयार करण्याचा जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांना सूचना देण्यात आल्यात. नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयात खासदार गोवाल पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा संनियंत्रण अर्थात दिशा समितीची बैठक घेण्यात येणार होती. या बैठकीत केंद्र सरकारच्या योजना आणि निधी या संदर्भात या समितीमध्ये पस्तीस विभागांचा आढावा घेतला जात असतो. या बैठकीसंदर्भात खासदार गोवाल पाडवी यांनी ऑगस्ट महिन्यात प्रशासनाला पत्र दिले होते. या बैठकीसंदर्भातील माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात न आल्याने खासदार गोवाल पाडवी आक्रमक झाले होते. त्यांनी बैठक तहकूब करून माहिती पूर्ण आल्यावर पुन्हा बैठक घेण्याचे जाहीर करत सभा तहकूब केली. यावेळी जिल्हाधिकारी यांनी अधिकाऱ्यांनी माहिती अद्ययावत का केली नाही, बैठकीसाठी न आलेल्या अधिकाऱ्यांची कानउघडणी केली. या बैठकीत प्रशासनातील पस्तीस विभागांचा आढावा घेण्यात येणार होता. मात्र फक्त तेरा विभागाच्या अधिकाऱ्यांनी माहिती दिली होती, तर तब्बल बावीस विभागाच्या अधिकाऱ्यांनी माहितीची पूर्तता केली नव्हती. त्यामुळे कोणती कामे झाली आहेत या संदर्भातील माहिती नसल्याने आढावा कसा घ्यावा, असा प्रश्न खासदार गोवाल पाडवी आणि समितीच्या सदस्यांनी उपस्थित केला. यानंतर आक्रमक होत खासदारांनी बैठक तहकूब करत सभागृह सोडले. दिशा समितीची बैठक तहकूब झाल्यानंतर त्याच सभागृहात जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांनी अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली. बैठकीसाठी अधिकाऱ्यांनी योग्य नमुन्यात माहिती भरून उपलब्ध करून देण्याचा सूचना केल्या. अधिकाऱ्यांनी या बैठकीला येताना परिपूर्ण माहिती सोबत आणावी, अशा सूचना जिल्हाधिकारी मिताली सेठ यांनी दिल्यात. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मग ही बैठक कासाठी लावतो आपण, लोकांना काय उत्तर देणार, हा मोठा प्रश्न पडतो. म्हणून समोर ठेवणं गरजेचं आहे. त्याची थिन बुकलेट नाही चालणार, डबल बुकलेट पण चालेल, पण पूर्ण माहिती समोर ठेवा. तुमच्याकडून आता नोटीस जायला पाहिजे. जे जे माहिती मागवायची ते निश्चितपणे मागवा तुम्ही. आणि मग माझे पत्र देतो थोड्या, त्यासाठी तुम्ही एक तयारी ठेवा की काय बोल, कसा तुमची तयारी असणार आहे दिशा समितीसाठी. त्यानंतर आपण मग थर्ड अँड फोर्थला मीटिंग ठेवू, पण आफ्टर कलेक्टर मॅडमची तुमची मीटिंग झाली तेव्हा. तर मी आज एकही विषय न घेता मीटिंग अडजर्न करतो. Thank you.
सात ऑगस्टला एक पत्र दिलं होतं मी की दिशा समितीची बैठक घेण्यात यावी. दिशा समितीची बैठकमध्ये अध्यक्ष म्हणून खासदार असतो, म्हणून मी पत्र दिलं होतं. त्यानंतर मला माहीत नाही डिपार्टमेंटने काय फॉलोअप घेतलं. त्यांनी मला एक मी एकोणावीस तारीख दिली होती पहिले, तर काय कारणास्तव मी ते डिले करायला लावली, मग चोवीस तारीख दिली. त्यांनी वीस तारखेला मला काही डॉक्युमेंट्स दिले, काय माहिती दिली, पण ती माहिती अपूर्ण होती. मग काल मी परत एकदा माहिती विचारली की दिशा समितीचे जे जे चौतीस योजना असतात, केंद्र सर केंद्र सरकारवरून जे केंद्राची जी निधी येते त्याच्याबद्दल आढावा बैठक असते, तर त्याची माहिती मी मागितली. तर मला काल तेवीस तारखेला एक बुकलेट आलं, त्याच्यामध्ये वीस योजनांची माहिती दिली गेली नव्हती. बाकीची जी योजना होतं त्याच्यामध्ये अपूर्ण माहिती होती, फक्त एक दोन डिपार्टमेंट सोडून माहिती आली होती. तसंच मागच्या काही तीन चार दिवसात अनेक आधी अधिकारी सांगत होते की आम्ही हजर राहणार नाही, तर दुसऱ्या तारखेला घ्या. काय ना आज पण मीटिंगमध्ये अनेक अधिकारी हजर नव्हते, त्यांनी त्यांचे प्रतिनिधी पाठवलं होतं. तर जेव्हा बैठक सुरू झाली त्यांनी इंट्रोडक्शन घेतलं, कोण कोण हज अटेंडन्स आहे, आणि जे माहिती समोर ठेवली ती परत अपूर्ण होती आज. म्हणून मी डायरेक्ट आज मीटिंगमध्ये कलेक्टर मॅडम जे मेंबर सेक्रेटरी आहेत त्यांना असं सूचना दिली की ही आढावा बैठक घेता येत नाही, ही आढावा बैठकमध्ये अपूर्ण माहिती आहे, माहिती समोरच आली नाही आहे. केंद्राचे जे जे योजना असतात त्याच्याबद्दल कशी आढावा बैठक घेणार हे मी ते प्रश्न उपस्थित केलं. कोणाकडे काही उत्तर नव्हतं, टाळाटाळचे उत्तर होतं. ते सांगत होते ईमेलवर पाठवलं आहे, पी डी साहेब सांगत होते की ईमेल पोचले नाही त्यांना, बिलकुल कम्युनिकेशन नव्हतं, काही कोऑर्डिनेशन नाही आहे. आणि एक वर्क वर्क कल्चर जो बोलतो आपण एक ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट नंदुरबारमध्ये जो असायला पाहिजे तो बिलकुल दिसून येत नाही मला. आणि लोकांशी जोडलेला प्रश्न आहे का केंद्राचे जे जे निधी येतं ते लोकांसाठी येतं, लोकांचे ते योजनाचा लाभ भेटायला पाहिजे त्यासाठी येतं, आणि ती माहिती अगर माझ्यासमोर ठेवणार नाही तर कसली आढावा बैठक घेणार. म्हणून मी आज डायरेक्ट सांगितलं की आपल्याला रिशेड्यूल करावं लागेल. मी सांगितलं की ऑक्टोबरला रिशेड्यूल करू, पण पाच दिवस अगोदर मला सर्व माहिती भेटायला पाहिजे, ही मी सूचना दिली.
दिशा समितीवर माजी खासदार दिवंगत माणिकराव गायसाहेबसुद्धा तीन तीन दिवस मिटिंगा घेत होते आणि हिना गावितांनी सुद्धा तीन तीन चार चार दिवस ह्या समितीच्या बैठका घेतल्या आहेत. त्यावेळेला आम्हाला जर असं वाटतं की एवढं काय असेल, पण खरंच या कमिटीमध्ये, या समितीमध्ये खूप काय विचारण्यासारख्या केंद्र पुरस्कृत अशा योजना आहेत. त्या योजना आणि बहुतेक योजना हा केंद्राचा जसा आता जलजीवन मिशन आहे, पन्नास टक्के निधी हा केंद्राचा, पन्नास टक्के राज्याचा. प्रश्न अनेक आहेत, कारण आता मोठा प्रश्न तर हाच राहील की पुढे जाऊन फेडरल गव्हर्नमेंट राहणार की नाही, का राज्याचा निधीसुद्धा वापरून राज्याला खतम करायचा. आणि हे तर निश्चित आहे की नंदुरबार जिल्हा हा एक आकांक्षित जिल्हा आहे, ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट आहे. इथल्या लोकांचं जीवनमान फार अगदी खालच्या लेवलचं आहे. हे जर उंचावायचं असेल तर त्याला केंद्राचा निधी असेल, राज्याचा निधी असेल, त्या संदर्भामध्ये जे काही दिशा समितीमध्ये चौतीस विषय दिले ते सगळे विषय तपासले असता काल अशी माहिती मिळाली की वीज डिपार्टमेंटने माहिती दिली नाही आणि काही याच्यात तर असं स्पष्ट लिहिलेलं आहे आम्ही तिथल्या तिथेच माहिती देऊ. आणि मागच्या खासदारांनी विचारलेल्या प्रश्नाला सुद्धा उडवाउडवीची उत्तरं दिले आणि ते उत्तरं त्यावेळेला दिली नाही, आम्ही ते पूर्ण करू पाहू असं लिहिलेलं आहे आणि ते आताही अपूर्णच आहे. मग इतिवृत्त कसं फायनल करायचा हा प्रश्न निर्माण होतो. अपूर्ण माहिती असताना आढावा घेणं शक्य नाही आहे आणि म्हणून चेअरमन जे खासदार असतात त्यांनी आज निर्णय घेतला की लोकांचा प्रश्न सोडवायचे असतील तर ही दिशा समिती खूप महत्त्वाची आहे. जिल्ह्यातल्या लोकांचं जे काय प्रश्न आहेत, योजना जर सगळं कागदावर राहणार असेल आणि मोठा भ्रष्टाचार जलजीवन मिशनमध्ये आहे आणि हा भ्रष्टाचार लपवण्यासाठी अधिकाऱ्यांना आज तर काही अधिकाऱ्यांना मुंबईला मुंबईला जावं लागलं. मग हे अधिकारी मुंबईला बोलवण्यात आले का गेले, कशाने गेले हा प्रश्न आहे. अधिकाऱ्यांना इथे बसू द्यायचं नाही, आढावा घेऊ द्यायचं नाही, म्हणजे किती भ्रष्टाचार करायचा असा प्रश्न निर्माण होतो. आणि मग हा भ्रष्टाचार करण्यासाठीच जर आपला जिल्हा म्हणजे इथला माणसाला काय बोलता येत नाही, इथला माणूस विचारत नाही, इथले लोकप्रतिनिधी जे काही जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायतवाले असतील, त्यांना काय अधिकारच द्यायचा नसेल तर मग विकास होणार कुठे हा प्रश्न निर्माण होतो. म्हणून निश्चितपणे ही ही दिशा समिती चांगला आढावा घेण्याची एक संधी असते, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी एक संधी आहे. केंद्राचा निधी असेल, राज्याचा निधी असेल, अर्थात निधी हा पब्लिकचा निधी आहे, जी एस टीमधनं हा सगळा निधी उभा राहतो. पब्लिकचा पैसा पब्लिकच्या हितासाठीच वापरला गेला पाहिजे. ही जी भूमिका आहे खासदारांची किंवा आपले लोकप्रतिनिधी सगळ्यांचीच, आता आता श्रीदादापासून आम्ही सगळेच आमदार खासदार आणि आम्ही सन्माननीय याचं समितीचे सदस्य अभिजित पाटील साहेबपासून आमचे ललिता आणि पासून सगळे सदस्य, पंचायत समितीचे सभापती असतील, सगळेच इथे आज हजर होतो. पण सगळं पाहिल्यानंतर असं दिसतं की आम्हाला दिशाभूल करण्यासाठी सगळं चाललेलं आहे. मग पब्लिकचा पैसा वाया घालवायचा का, असा प्रश्न निर्माण होतो. म्हणून आजची मिटिंग, आजची ही जी दिशा समिती लांबणीवर टाकली, पुढची तारीख निश्चितपणे आपल्या सगळ्यांना कळवण्यात येईल. कलेक्टर मॅडम सिरियस आहे, त्यांची दिशा समिती असेल किंवा ही खासदारांची पहिलीच मिटिंग आणि कलेक्टर मॅडमची सुद्धा पहिलीच मिटिंग त्यांनी सिरियसली घेतलेलं आहे. ते आढावा घेतील, कदाचित आतासुद्धा त्यांचा आढावा परत सुरू झाला असेल. ते सिरियस आहे एवढं खरं आहे. आणि त्या मॅडम काम करणाऱ्या मॅडम आहेत. कलेक्टर अगदी आदिवासी भागामध्ये मेळघाटमध्ये काम केलेलं आहे, त्यामुळे त्या मॅडम चांगल्या कामाचा आहेत हे ते निश्चित आहे. त्यांनाही आज हे वाटलं की वाईट वाटलं की अरे काहीतरी चुकीची माहिती देत आहेत, आपले अधिकारी चुकीचं करतायत, तसं त्यांच्याही लक्षात आलं. त्यामुळे त्यांनी इन्स्ट्रक्शन त्या प्रकारचे दिलेलं आहे.